Ready rangoli बनवायला काय साहित्य लागतं, त्यासाठी कोणती रांगोळी वापरायची, रांगोळी वॉटरप्रूफ आहे का, चला बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pooja Markad या युट्यूब चॅनलमध्ये. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आपल्याला रांगोळी म्हणजे साधी रांगोळी लागणार आहे, जी आपण नेहमी दारात रांगोळी काढण्यासाठी वापरतो तीच रांगोळी घ्यायची आहे आणि ती रांगोळी आपल्याला गाळून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला गाळणी किंवा चाळण किंवा चाळण म्हणू शकतो आपण, तर चाळणी लागणार आहे. ते तुम्ही बघत असाल येलो कलरची रांगोळी एकदम स्मूथली म्हणजे पटकन हातात एकसारखी हातातून निसटत आहे. पण ही ऑरेंज कलरची जी रांगोळी आहे तिचं टेक्स्चर खूप जास्त बारीक आहे, त्याच्यामुळे ही रांगोळी एकसारखी हातातून पडत नाही. तर आपल्याला एकदम मोठी पण रांगोळी नको आणि एकदम बारीक पण नको, मीडियम टेक्स्चर असणारीच आपल्याला रांगोळी हवी आहे. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे रांगोळी स्टेनर. तर याने आपण रांगोळी सगळीकडे इव्हनली म्हणजे एकसारखी स्प्रेड करू शकतो, म्हणजे पसरवू शकतो. तर इथे मी, तुम्ही माझ्या हाताची पोझिशन नीट बघा, अशा प्रकारे आपण ते रांगोळी स्प्रेड करायची आहे सगळीकडे, म्हणजे एकसारखी रांगोळी सगळीकडे आपल्या पडून जाते. तुमची पण रेडी रांगोळी बनवलेली खराब होते का, बिघडते का, आणि बिघडलेली रांगोळी नीट कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर इथे आय बटनमध्ये मी त्याची लिंक देत आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. तिसरी वस्तू म्हणजे हा मास्किंग टेप. चार नंबरला येतो तो ब्लॅक कलरचा परमनंट मार्कर पेन. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही यूज करू शकता. इथे माझ्या पेनचं जे निप आहे ते खूप मोठं आहे, तुम्ही छोटा मार्कर पेन यूज केला तर जास्त चांगला होईल. सहा नंबरचा, चार नंबरचा आणि तीन नंबरचा किंवा एक नंबरचा वॉटर कलरचा ब्रश, कात्री, ग्लू मिक्स करण्यासाठी कंटेनर किंवा एक छोटंसं झाकण, फॅब्रिक ग्लू हे सदोतीस रुपयाचं हे आहे एक कापड. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ohp sheet, तर एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचं हे ohp sheet आहे. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे थिकनेस वेगवेगळे असलेले ohp sheet असतात. वीस मायक्रॉनचे, शंभर जी एस एम, एकशे वीस, दीडशे अशा प्रकारचे ohp sheet असतात. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही शंभर मायक्रॉनच्या पुढचेच ohp sheet घ्या, म्हणजे त्याने आपली रांगोळी जास्त दिवस टिकते. आणि मैत्रिणींनो, रेडी रांगोळीसाठी लागणाऱ्या या सगळ्या साहित्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला जे प्रोडक्ट हवे असेल ते तुम्ही तिथून ऑर्डर नक्कीच करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि जे प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे तुमच्याकडून तेच मागवलं जाईल. ते मी तुम्हाला साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी हे मिक्स करून त्याचं सोल्युशन कसं बरोबर करायचं हे मी तुम्हाला सांगत आहे. आणि मिक्स केल्यानंतर एक शेवटचा थेंब ब्रशवरती घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वरच्या टोकावरती सोडून द्यायचा आहे. इथे तुम्ही बघत असाल हा थेंब खूप स्लोमध्ये आतमध्ये ओघळत आहे, तर हा हे सोल्युशन खूप घट्ट झालेलं आहे, म्हणून मी याच्यात दोन वेळा पाणी टाकलं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम शेवटचा थेंब घेतला आहे ब्रशवरती आणि एका बाजूला तो थेंब खाली सोडून दिला आहे. तर हा मीडियम स्पीडने आत जात आहे, म्हणजे हे सोल्युशन बरोबर झालेलं आहे. खूप फास्ट गेलं तर थोडंसं फॅब्रिक ग्लू ॲड करायचा. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली आणि याच्या आधी ही ट्रिक तुम्हाला माहीत होती का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे ॲक्रेलिक कलर्स.
ॲक्रेलिक कलर्समुळे आपल्या रांगोळीला बॉर्डर करून आपली रांगोळी आणखी अट्रॅक्टिव्ह बनवता येईल. आणि आता तुमच्या सगळ्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ताई ही रांगोळी वॉटरप्रूफ आहे का किंवा ही रांगोळी वॉटरप्रूफ कशी बनवायची, चला तर दाखवते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल, एका भांड्यामध्ये मी आपली रेडी रांगोळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती वरून पाणी ओतलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, रांगोळी पूर्णपणे बुडली पाहिजे इतकं पाणी मी याच्यामध्ये ओतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर कॉटनच्या कापडामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन घड्यांच्या मध्ये ही रांगोळी ठेवून द्यायची आहे आणि डॅब डॅब मोशनमध्ये ही रांगोळी पुसून घ्यायची आहे. आणखी एकदा आपण व्यवस्थित पुसून घेऊया आणि त्याच्यानंतर ही रांगोळी उन्हामध्ये व्यवस्थित सुकू द्यायची आहे. तर ही रांगोळी उन्हामध्ये ठेवल्यानंतर याचा रंग उडणार नाही, कारण मी हे स्वतः ट्राय केलेलं आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि नेक्स्ट तुम्हाला कोणती रेडी रांगोळीची डिझाईन बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर आता तुम्ही म्हणाल ही रांगोळी वॉटरप्रूफ बनवायला तू याच्यावरती काय लावलं किंवा वर्निश किंवा आणखी दुसरं काय लिक्विड लावलं का, तर मी काहीच लावलेलं नाही. जशी आपण नॉर्मल रेडी रांगोळी बनवतो तशीच ही रांगोळी बनवलेली आहे. फक्त एवढंच की जास्त वेळ ही रांगोळी भिजत ठेवू नका, नाहीतर ही रांगोळी पूर्णपणे निघून जाईल. इथे हे दुसरं फुल मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे पिंक कलर जो आहे हाताला सुद्धा आपल्या रांगोळीचा लागत होता, तर यामध्ये पाण्यामध्ये बुडवल्यानंतर त्याचा थोडासा कलर निघलेला आहे. आणि आता तुम्ही इथे बघत असाल मी कापडावरती ठेवून ते डॅब डॅब मोशनमध्ये प्रेस करत आहे आणि या इथे कापडाला सुद्धा हा कलर लागलेला आहे. आणि या फुलाची रेडी रांगोळीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत आणि तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तिथे तुम्ही सुद्धा बघितलं असेल की आपल्याकडून हाताला सुद्धा हात लागत होता, त्याच्यामुळे ह्या सुद्धा रांगोळीचा कलर थोडासा निघून गेलेला आहे. म्हणजे जसं आपलं काही साड्यांचे कलर जसे पाण्यामध्ये बुडवल्यानंतर निघतात तसेच काही कलर रांगोळीचे सुद्धा निघतात, पण सगळेच नाही. त्याच्यामुळे जास्त वेळ भिजत ठेवू नका, त्याने आपली रांगोळी डल होऊ शकते. पण सगळेच नाही. ते रेड कलरचे तुम्ही बघत असाल कोणता कलर निघालेला नव्हता, त्याच्यामुळे तुम्ही जास्त वेळ भिजत न ठेवता पटकन बुडवून काढायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे क्लीन करायचं.
आणि एका ताईंनी कमेंट केली होती ती म्हणजे की त्यांची रांगोळी
पूर्णपणे पील ऑफ होऊन निघते. तर त्याच्यासाठी काय करावं लागेल, जेव्हा आपण प्रेस करतो त्याच्यामुळे त्यावेळेस केल्यामुळे ती रांगोळी निघते आणि ही रांगोळी पुन्हा आपण फॅब्रिक ग्लूने चिटकवून त्याच्यावरती आहे अशी चिटकवायची आहे, काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
तर याचं कारण म्हणजे ती रांगोळी व्यवस्थित प्रेस न केल्यामुळे.
आणि फॅब्रिक ग्लू आणि पाण्याचं कन्सिस्टन्सी व्यवस्थित चेक करायची जसं व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि रांगोळीची जी बॉर्डर आहे तिथे व्यवस्थित फॅब्रिक ग्लू आणि रांगोळी व्यवस्थित चिटकवून ठेवायची, मग तुमची रांगोळी कधीच खराब होणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. याच्यामधल्या टिप्स आणि ट्रिक तुम्हाला माहीत होत्या का हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि हाईप दोन्ही सुद्धा करा. तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.